अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करोत ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी की जरा जिवंतिका व्रत काय असतं, हे कोणत्या महिन्यात केलं जातं, जरा म्हणजे काय, जिवंतिका म्हणजे काय आणि हे व्रत कोण करू शकतं, कोणी हे व्रत करावे, कोणते नियम पाळावे, काय कोणती साडीचा कलर आपण घालू नये, असे बऱ्याच प्रकारची माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मुलांना ओवाळताना मंत्र कोणता म्हणायचा, पूजा करताना मंत्र कोणता म्हणायचा, मातेला कोणत्या पानाची माळ अर्पण करायची, पूजा कशी करायची, या संदर्भातील माहिती मी या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर श्रावण महिना म्हणजे व्रतवैकल्याचा महिना असेच म्हणायला हवे. श्रावण महिन्यात जसा सोमवार महत्त्वाचा असतो त्याचप्रमाणे प्रत्येक शुक्रवारी जिवंतिका व्रत केले जाते. तर यंदा हे व्रत 1 ऑगस्ट, 8 ऑगस्ट आणि 15 ऑगस्ट रोजी आलेले आहे. असे का? 25 जुलैला श्रावण महिना चालू होत आहे, पहिलाच शुक्रवार आहे. तर हे व्रत करत असताना म्हणजे आमच्या इकडे कसं आहे, हे व्रत करत असताना ज्या मंगळवारी आपण मंगळागौरीच्या व्रताला सुरुवात करतो त्याच्यानंतर येणारा जो शुक्रवार असतो त्या शुक्रवारपासून आपण जरा जिवंतिका पूजेच्या व्रताला सुरुवात करत असतो. तर त्या कारणाने 25 जुलैला श्रावण महिना तर सुरू होणार आहे, पण त्याच्यानंतर मंगळवारी पहिले व्रत आहे 29 जुलैला. तर त्याच्यानंतर जो शुक्रवार येणार आहे तर 1 ऑगस्टला त्या त्या दिवसापासून आपण या व्रताला सुरुवात करायची आहे. तर असा असतो नियम. नंतर हे व्रत जे आहे ते संततीसाठी संरक्षणार्थ ही पूजा केली जाते, त्यामुळे या पूजेला श्रावणात अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. जरा म्हणजे काय? तर जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे काय? जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी देवी, म्हणजे आपल्याला माणसाला दीर्घायुष्य देणारी अशी ही देवता आहे. दीर्घायुष्य मिळावे यासाठी हिंदू धर्मीयामध्ये ही पूजा केली जाते. श्रावणामध्ये स्त्रिया जिवंतिका पूजन करतात. जरा आणि जिवंतिका ह्या दोन देवता असून पुराणात असलेल्या सप्तमातृकापैकी दोन आहेत. तर स्कंदपुराणात याबद्दल माहिती दिलेली आहे. वर्षानुवर्षे माता आपल्या बाळाच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा न चुकता करतात.
जिवंतिका सप्तकोशाचे प्रतीक आहे. तर ते सप्तकोश म्हणजे काय? सप्तकोश म्हणजे अन्नमय, प्राणमय, मनोमय, ज्ञानमय, विज्ञानमय, कारणमय आणि आनंदमय असे हे 7 कोश आहेत. या 7 कोश म्हणजे आपल्या विकारग्रस्त न होऊ देणे, या 7 कोशाला आपली मुलं विकारग्रस्त न होऊ देणे या अर्थाने जिवंतिका व्रत केले जाते. तर या कोशास अनुसरून जिवंतिकाची 7च संख्या ठेवण्यात आलेली आहे. शिवाय माणसाच्या अर्भकामध्ये जेव्हा शिशु, त्याच्यानंतर बाल, त्याच्यानंतर पौगंड, त्याच्यानंतर तो तरुण होतो, नंतर प्रौढ होतो आणि नंतर तो वृद्ध होतो. अशा ज्या 7 अवस्था आपल्या माणसाला दिलेल्या आहे त्या विचारात घेतलेल्या असताना या 7 अवस्थेतून जाणारा जो जीव असतो तो दीर्घायू समजला जातो. म्हणून पूजेच्या फोटोत तुम्ही पहा, पूजेच्या फोटोत तुम्हाला 7 माता आणि 7 बालके दिसतील. त्याचे हे कारण आहे की 7 मालका आणि 7 बालके का आहेत फोटोमध्ये. तुम्ही जर फोटो व्यवस्थित पाहिला तर तुम्हाला 7 बालके आणि 7 माता दिसतील. तर पूजा करताना मंत्र कोणता म्हणायचा? तर पूजेची मांडणी करून घ्यायची, माताचा फोटो, त्याला कापसाचं वस्त्र, हळदी, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, त्याच्यानंतर एक नारळ ठेवायचं, विडा ठेवायचा. आईला दूध साखर फुटाणे ठेवत होते, गूळ फुटाणेही ठेवत होते पहिले, तर तुम्ही ते गूळ फुटाणे ठेवा. त्याच्यानंतर काही फळं असेल तर ते ठेवा. माताची पंचोपचार पूजा तुम्ही करा, तुपाचा दिवा तुम्ही लावा. आणि ही सगळी पूजा तुम्ही करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा असतो आणि ती सर्व पूजा तो मंत्र म्हणत करायची असते. तर तो मंत्र आहे बालसहित जिवंतिके कार्ये नमः. हा मंत्र म्हणत, पुन्हा एकदा सांगतो, थोडीशी चूक झालेली आहे माझी, सॉरी. बालसहित जिवंती कार्ये नमः. तर हा मंत्र म्हणत आपण संपूर्ण पूजा करायची आहे. आणि विशेषतः आघाड्याच्या माळीला या व्रतात खूप महत्त्व दिलेले आहे, म्हणून आईला आघाड्याची माळ अर्पण करायची आहे. ही माळ म्हणजे काय, तर माणसाच्या आयुष्याचे प्रतीक म्हणून ही माळ आपण आईला अर्पण करत असतो. त्या जरा जिवंतिकेच्या फोटोला आपण ही माळ अर्पण करत असतो. तर त्यानंतर मुलांना ओवाळायचं कसं मग? आता मुलांच्या आयुष्याची दोरी घट्ट होण्यासाठी आपण 5 कणकीचे दिवे किंवा पुरणाचे, कुठे पुरणाचे बनवतात, आमच्या इकडे पुरणाचे बनवतात, तुमच्या इकडे कणकीचे सुद्धा बनवत असतील तर ते समोर सांगते मी पुरणाचे का बनवतात. तर मुलांना ओवाळल्या जाते. तर हे 5 दिवे म्हणजे ज्यामुळे मानवी शरीराची धारणा होती ते म्हणजे काय, तर प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान या पंचप्राणाचे प्रतीक म्हणून हे 5 दिवे आपण त्या दिवशी तयार करत असतो. तर कुठे मग कणकीचे करतात, आमच्या इकडे पुरणाचे करतात. नंतर तो आम्ही नैवेद्य म्हणून खात असतो जेवणात म्हणून. आता मुलांना ओवाळताना मंत्र म्हणायचा असतो. आता पूजा वगैरे झाली, आरती करून घ्यायची, मातेची आरती वगैरे झाली की नंतर मुलांना ओवाळताना कोणता मंत्र म्हणायचा, तर मंत्र म्हणायचा यत्र मे बालको भवेत जिवंतिके तत्र त्वया रक्षणीय, असा हा मंत्र आहे. तर या मंत्राचा अर्थ काय होतो की हे जिवंतिके माते, माझे बाळ जिथं असेल तिथे तू त्याचे रक्षण कर. जर आता तुमचे मुलं घरी नाही आहेत, बाहेरगावी शिक्षणासाठी गेलेले आहेत, तर मग तुम्ही काय करायचं, तर तुम्ही काय करायचं, चारीही दिशेला पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण या सिक्वेन्सनुसार अक्षदा फेकायच्या आणि त्या चारीही दिशेला ओवाळायचं. म्हणजे तुमचे मुलं घरी नसतील तर तुम्ही हा उपाय करा. त्यानंतर काय करायचं, जे आपण नैवेद्यासाठी आरतीसाठी जे हे केले होते, दिवे केले होते, तर ते दिवे आपण पुरणाचे दिवे जेव्हा आपण उपवास सोडणार असो, कोणी उपवास पकडते कोणी नाही पकडत, तर ते उपवास सोडताना किंवा जेवण करताना ते पुरणाचे नैवेद्य जे असतात ते प्रसाद म्हणून खायचे, प्रसाद म्हणून ग्रहण करायचे. तर या दिवशी काही महिला काही चुका करत असतात, तर हे व्रत करत असताना त्या चुका झाल्या नाही पाहिजे. अनावधानाने त्या चुका होऊ शकतात, तर मग त्या चुका झाल्या नाही पाहिजेत. जर त्या चुका आपल्या हातून होत असतील तर या व्रताचे फळ आपल्याला मिळत नाही. तर त्या चुका काय असतात, कोणत्या कोणत्या म्हणजे महिलांकडून कोणत्या चुका होत असतात त्या दिवशी, तर पिवळ्या रंगाची साडी ही त्या दिवशी महिलांनी नेसायची नाही. अजिबात त्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी महिलांनी नेसायची नाही. त्याच्यानंतर पिवळ्या रंगाच्या मंडपाखालून जाऊ नये. त्या दिवशी काय करायचं, जर कुठं असं मंडप वगैरे पडलेला असन किंवा टाकलेला असन किंवा कोणत्या कार्यासाठी असतोच पिवळा मंडप समजा असलाच, तर त्याच्या खालून, त्या मंडपाच्या खालून जायचं नाही.
तुमच्या इकडे जर तांदळाची शेती असेल तर तुम्हाला माहीत असेल त्या तांदळाच्या लोंब्या असतात, तर त्या लोंब्यासुद्धा ओलांडू नये असं सांगितलं जाते. जुन्या काळात हे नियम पाळत होते ज्या महिला हे व्रत करत होत्या, तर आमच्या इकडे अजूनही हे नियम पाळतात. आणि त्यानंतर जलाशय ओलांडू नये आणि कारल्याची भाजी खाऊ नये. तर हे झाले आपले नियम. कारल्याची भाजी न खाणे त्याच्यामागं थोडं दुसरंही विषय आहे की म्हणजे आपली पचनक्रिया जी आहे, तांदळाची कारल्याची भाजी खाल्ल्याच्या नंतर आपल्याला ॲसिडिटी होऊ शकते, हेही त्यामागचं एक कारण आहे. तर या दिवशी अशी करायची असते पूजा. जरा जिवंतिका मातेचं व्रत प्रत्येक आईने करायचं, प्रत्येक आईने करायचं. माझा मुलगा मोठा झाला, आता त्याचं लग्न झालं, मी कसं करू, तर तसं नसते. आईसाठी मूल हे कधीही बाळच असते, तर ती ही पूजा करायची. विधवा स्त्रीने सुद्धा ही पूजा करायची. तर असा होता आजच्या संदर्भातील व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर हे कमेंटमध्ये मला सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.